स्वागत आहे मित्रांनो तुमचं Ambedkari विचार या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील भंडारा डोंगरातील भंडारा बुद्ध लेणी पाहणार आहोत. हे पहा, आपण माझ्या पाठीमागे इंदुरी नावाचं गाव आहे. साधारणपणे इथून एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि इंदुरी गावाच्या पुढे आपल्याला हे जे भंडारा जे डोंगर आहे ते पाहायला मिळतं. तर हा डोंगर आपण पाहू शकता. या ठिकाणी ही जी भंडारा डोंगरातली लेणी आहे इथे जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग साधारणपणे मिळतात. एक जो पहिला मार्ग आहे भंडारा डोंगरावरती या ठिकाणी संत तुकाराम महाराजाचं एक मंदिर आहे, तिथे डायरेक्टली रोड जो आहे तो शासन प्रशासनाने डेव्हलप डेव्हलप केला आहे. आणि या ठिकाणी आपण आता ज्या मार्गाने जात आहोत हा जुना मार्ग आहे आणि हा कच कच कच्ची पाऊलवाट आहे आणि या पाऊलवाटेने आता आपण या भंडारा बुद्ध लेणीपर्यंत जाणार आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी असा दऱ्याखोऱ्याचा हा मार्ग पाहायला मिळतो आणि अशा प्रकारची घनदाट जी झाडी आहे या संपूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आपलं समोरचं पहा, आपण समोर अशा प्रकारे आपल्याला हे दृश्य पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी ही जी लेणी आहे भंडारा, ही एका प्राचीन व्यापारी मार्गावरती निर्माण केली गेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो बोरघाट नावाचा जो प्राचीन व्यापारी मार्ग कार्ला, भाजे, बेडसे किंवा मध्ये पाटण आहे किंवा पुढे यलघोल आहे, मग बेडसे आहे, त्यानंतर शेलारवाडी म्हणा, भंडारा म्हणा, भामचंद्र, अशा प्रकारे एक प्राचीन व्यापारी मार्गावरती ही जी लेणी आहे ती कोरली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि साधारणपणे या मार्गावर जेवढ्याही लेण्या कोरल्यात किंवा जेवढ्याही लेण्या निर्माण केल्यात त्या सातवाहनाच्या कालखंडामध्ये केल्या आहेत. सातवाहन हे जे आहे हे महाराष्ट्राचं ज्ञात राजवंश आहे. हे साधारणपणे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतक ते इसवी सनाच्या तिसऱ्या चौथ्या शतकापर्यंत यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य केलं आहे. आपल्याला हलकं चढावं लागतं तर थोडासा श्वास भरेल किंवा थोडंसं थकल्यासारखं वाटेल, परंतु या ठिकाणी सर्व हिरवळ असल्यामुळे आपल्याला जास्त त्रास होणार नाही. उन्हाळ्यात जरी आले आपण तरी आपल्याला अशाच प्रकारची सावली या कच्च्या मार्गाने पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहतो हा जो बोरघाट जो आहे या बोरघाटावरती आपल्याला सातवाहनांनी निर्माण केलेल्या लेण्यास पाहायला मिळतात. त्यात आपण पाहतो कार्ला ही जी लेणी आहे या लेणीचा कालखंड मोठा आहे. इसवी सन पूर्व या ठिकाणी दुसरे शतक ते इसवी सनाच्या सहाव्या सातव्या शतकापर्यंत कार्ला लेणी कोरली आहे. आणि कार्ल्यामध्ये आपल्याला साधारणपणे थेरवादी आणि महायान परंपरा या दोन परंपरेचा प्रभाव पाहायला मिळतो. परंतु कार्ला लेणी सोडली की बाकीच्या सर्वच लेण्या, भाजे झालं किंवा पाटण झालं किंवा बेडसे लेणी झाली किंवा यलघोल लेणी झाली किंवा आपण आंधरमावळामध्ये पण जाऊ या ठिकाणी, जसा हा मावळ तालुका आहे तसाच आंधरमावळ जो आहे याचा भाग जो आहे इथे जरी आपण गेलो तरी आपल्याला साधारण लेण्या पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे शिल्प पाहायला नाही मिळत. तसंच भंडारा म्हणा किंवा या ठिकाणी शेलारवाडी ज्याला घोराडेश्वर म्हणतात ती म्हणा किंवा या ठिकाणी भामचंद्र म्हणा, या लेण्यांमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे शिल्प आढळत नाही आणि या लेण्या साधारणपणे थेरवादी परंपरेनुसार निर्माण केलेल्या पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला स्तूप पाहायला मिळतात, प्रतिकात्मक, जे भगवान बुद्धांचं रूप मानलं जातं. तर हा अशा प्रकारचा मार्ग आहे. साधारणपणे आपल्याला दहा एक मिनटं पायी चालावं लागतं. त्यानंतर या ठिकाणी जो डोंगर डो वरती जायसाठी आपल्याला वाट मिळते, म्हणजे जो खालचा जो पायथा जो आहे पायथ्यापासून ही जी लेणी आहे आता सुरू झालेली आहे. आपण पाच मिनिटामध्ये या लेणीपर्यंत पोहोचणार आहोत. या डोंगरामध्ये जी लेणी कोरली आहे ही लेणी इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये कोरली आहे आणि ही ले ही लेणी देखील आपल्याला थेरवादी परंपरेनुसार कोरलेली पाहायला मिळते. या लेणीमध्ये विहार स्थापत्य असेल किंवा या ठिकाणी स्तूप स्थापत्य जे आहे ते कोरलं गेलं आहे आणि असं वाटतं की ही लेणी कदाचित अर्धवट सोडली असावी. बघा, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही लेण्या कोरल्या गेल्यात त्या व्यापाऱ्यांनी दान दिले असतील किंवा साधारण उपासक उपासकांनी दान दिले असतील किंवा या ठिकाणी त्या काळचे जे श्रेष्ठी म्हणजे जे व्यापार करणारे जे श्रेष्ठी होते त्यांच्या माध्यमातून दान दिल्याचं आपल्याला दाखले पाहायला मिळतात. तशाच प्रकारे ही लेणी देखील अशाच प्रकारच्या दान दे दानदात्याने दान दिल्यानंतर कोरली गेली आहे. परंतु या लेणीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा लेख सापडत नाही. जसं आपल्याला कारला झालं, भाजे झालं, बेडसे झालं या या लेण्यामध्ये आणि याच लेणीच्या अलीकडची शेलारवाडी नावाची जी लेणी आहे तिथे देखील आपल्याला लेख पाहायला मिळतो, म्हणजे कक्ष दान दिल्याचा लेख पाहायला मिळतो, पाण्या पाण्याची टाकी दि दान दिल्याचा लेख पाहायला मिळतो. परंतु या लेणीमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा लेख सापडत नाही. आणि या लेणीमध्ये आता आपण पहा पाहाल तर शेलारवाडी झाली तिथे पण आपल्याला किंवा ही लेणी झाली असं सांगितलं जातं. आजपासून चारशे वर्षापूर्वी किंवा साडेचारशे वर्षापूर्वी संत तुकाराम महाराज यांचा वास या ठिकाणी झाला होता किंवा संत तुकाराम महाराज या लेण्यांमध्ये ध्यान करायला येत होते. म्हणून या ठिकाणी आपल्याला वर्तमानामध्ये वारकरी संप्रदाय जो आहे या ठिकाणी रुजू पाहायला मिळतो किंवा वारकरी संप्रदाय जो आहे या लेण्यामध्ये वास करताना पाहायला मिळतो. ही जी लेणी आहे आपण दुसऱ्या लेण्या जर पाहिल्या मोठ्या मोठ्या भाजे, बेडसे, कार्ले, तर हे आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत आहेत किंवा त्यां त्यांच्या मा त्यांच्याद्वारे त्या लेण्याचं संरक्षण केलं जातं. परंतु ही जी लेणी आहे महाराष्ट्र राज्य शासनाच्या जे पुरातत्व खातं आहे त्यांच्या अंडरमध्ये आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जश जशा प्रकारे या लेणीचं संवर्धन करायला होतं तशा प्रकारे झालेलं नाही आहे. आणि या ठिकाणी जे संत तुकाराम महाराज यांना जो मानणारा वर्ग जो आहे त्यांनी इथला जो विहार आहे त्या विहारामध्ये आपलं वास्तव्य केलेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी जे विहार आहे विहारामध्ये काही मूर्त्या वगैरे ठेवल्यात आणि या ठिकाणी काही जे इथले साधू संत जे आहेत ते या ठिकाणी राहताना आपल्याला पाहायला मिळतात. तर चला आपण या लेण्या पाहू. आता आपण या ठिकाणी थोडीशी चढाण पाहतात. आता या ठिकाणाहून लेणीचं अंतर जे आहे साधारणपणे शंभर मीटर आहे. ज्यावेळेस खालचा जो भाग आहे तो संपतो आणि आपण डोंगराची वाटचाल जी आहे ती करतो त्यावेळेस समजून जायचं आपण लेणीच्या खूपच जवळ आहोत. तर हा पहा, हा कच्चा रस्ता जो आहे तो अशा प्रकारे लेणीपर्यंत जाताना पाहायला मिळतो. समोर तुम्हाला झाडाच्या आड लपलेली प्राचीन बुद्ध लेणी पाहायला मिळेल. पहा, कदाचित आपल्याला दिसत नसेल, परंतु या ठिकाणी आपल्याला खूप सारी जी दगडं आहेत ती वरून खाली कोसळलेली पाहायला मिळतील. म्हणजे ज्यावेळेस लेणीचं उत्खनन होत होत असेल किंवा लेणी निर्माण केली जात असेल त्यावेळेस जो वेस्ट मटेरियल जो आहे, वेस्ट मटेरियल अर्थातच लेणीतून निघणारे जे दगडं आहेत ते या ठिकाणी असे फेकलेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा वरून खाली ढकललेले पाहायला मिळतात. तर हा वेस्टेज पाहता तर हा लेणी कोरताना ही जी दगडं आहेत ती खाली फेकलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला जिथेही महाराष्ट्रामध्ये असे लेणी समूह आहेत तिथे तिथे अशा प्रकारचं जे वेस्टेज जे आहे ते पाहायला मिळतं. पहा, आता आपण लेणीच्या परिसरामध्ये आलो तर या ठिकाणाहून आपल्याला लेण्याचं दृश्य पाहायला मिळतं. या ठिकाणी शेवटचा जो भाग आहे, शेवटी शेवटी छोटे छोटे कक्ष कोरलेले पाहायला मिळतात आणि जे कक्ष आहेत थोडेसे अर्धवट आपल्याला पाहायला मिळतात. पहा, थोडीशी घनदाट झाडी जी आहे पावसाळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, कारण की या ठिकाणी जास्त लोक येत नाहीत. या बघा, आपण लेणीपाशी आलो आहोत. पहा, ही लेणी. या ठिकाणाहून आपण वरती पाहू शकता संत तुकाराम महाराजांचं मंदिर जे आहे ते बांधलं जात आहे. हे गेल्या सहा सात वर्षापासून कंटिन्यू काम चालू आहे, परंतु अजूनही झालेलं नाही. वरून एक मार्ग आहे खाली येण्यासाठी, कच्चा रस्ता आहे तो देखील, तो असा इथं येतो. आणि या ठिकाणी पहा, सुरुवातीलाच एक पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळतं. हे पाण्याचं टाकं पाहू शकता आपण, या ठिकाणी हे रिस्टोअर केलं गेलं आहे हे पाण्याचं टाकं. तर हे पहा, पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला मिळतंय. तर हे खोल आहे खूप, साधारणपणे दहा एक फूट खोल आहे आतमध्ये. तर वरचा जो भाग आहे तो या ठिकाणी रिस्टोअर केला गेला आहे किंवा या ठिकाणी आपण पाहू शकता वरती जे बांधकाम आहे ते केलं गेलं आहे. हे बांधकाम दहा सहा दोन हजार तीन म्हणजे आजपासून हे एकवीस बावीस वर्षापूर्वी हे बांधकाम केलं गेलं आहे आणि त्याचा जो पुरावा आहे तो या ठिकाणी ही तारीख आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी दोन पाण्याचे टाके आहेत. आता या ठिकाणचं आपण हे मुख्य विहार पाहू. चला, या ठिकाणी आपण लेणी क्रमांक एक पाहतात आणि ही लेणी क्रमांक एक जी आहे या ठिकाणी पूर्ण लेणी करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आपण या पायऱ्या पाहू शकता. या पायऱ्या आजपासून दोन हजार वर्षापूर्वीच्या आहेत. या पायऱ्यांवरती आपल्याला या ठिकाणी छिन्नी छन्नीचे जे हे आहेत मार्किंग जे आहेत ते पाहायला मिळतात. तर पहा आपण या ठिकाणी जसं आपण वरती पाहू तर आपल्याला वरचा जो भाग जो आहे या लेणीचा तो आपल्याला काहीसा पडलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी एक गेट बनवण्याचा प्रयत्न झाला होता, आपण पाहिलं तर हा असा भाग आलेला आहे आणि हा इथला जो पोर्शन आहे राईट साईडचा हा अर्धवट सोडला आहे. या ठिकाणी एक बाग होता, बाग देखील डॅमेज झालेला आहे ज्या ठिकाणी तुळस आहे. आणि तसेच या दुसऱ्या साईडला पण आपल्याला एक मोठा जो बाग आहे तो पाहायला मिळतो. इकडे इकडे इथून दाखवा यांना. तर या ठिकाणी देखील हा बाग पाहू शकता, हा अर्धवट आहे. आणि तसेच आपण आतमध्ये एंट्री करतो तर या ठिकाणी देखील आपल्याला एक बाग जो आहे लेफ्ट साईड आणि राईट साईडला जो आहे बाग नव्हता, इथं लेफ्ट साईडलाच बाग होता. तर या ठिकाणी इथे एक बाग जो आहे तो वर्तमानामध्ये बनवला गेला आहे. आणि आतमध्ये आता इथले जे महाराज जे आहेत ते बाहेर गेलेत, जे ते वास्तव्यास आहेत. अलटून पलटून इथे जे हे आहेत इथले जे संत तुकाराम महाराजांचे जे अनुयायी जे आहेत, वारकरी जे आहेत ते राहतात. तर आतमध्ये आपल्याला खोल्या पाहायला मिळतील, तर मी दाखवून देतो आपल्याला. तर आतमध्ये खोल्या आहेत, हे कक्ष आहेत आणि इथे आतमध्ये आपल्याला संत ज्ञानेश्वर किंवा विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे ती पाहायला मिळेल. पहा आपण पाहू शकता. आणि या खोल्या खोल्या आहेत आणि हे चौकोन आकारमध्ये आहे आणि आतमध्ये एक मंडप आहे. तर या ठिकाणी हे विहार आहे आणि विहार स्थापत्य आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी ही जी आपण ही जी दिवाळ हे दिवाळ जे बघतोय आपण या ठिकाणी हे जे आहे हे तुटलं होतं, तर ह्याला रिपेअर करण्यात आलं आहे किंवा हे बसवण्यात आलं आहे विटा मातीने, आपण बघू शकता. नाहीतर हे असंच होतं, ओपनच होतं वाटतं मला, कारण की बराचसा भाग जो आहे तो डॅमेज झाला आहे. जसं इथला पण बराचसा भाग जो आहे तो डॅमेज झाला होता, तर विटा वगैरे लावून हा जो दरवाजा जो आहे तो फिक्स केला गेला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे जे लेणं आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि या लेण्यांमध्ये संत तुकाराम महाराज यांचा वास होता, म्हणून या ठिकाणी किंवा आजपासून चारशे वर्षापूर्वी संत तुकाराम महाराजांनी या लेण्यांमध्ये ध्यान साधना केली असावी, म्हणून त्यांचे जे अनुयायी जे आहेत आज त्यांचा जो वारसा पुढे घेऊन जाताना किंवा त्यांच्यापर्यंत ज्या गोष्टी आल्या आहेत त्या पुढे घेऊन जाताना पाहायला मिळतात आणि ते या ठिकाणी स्वतः वास्तव्यास आहेत. या ठिकाणी ही लेणी जी आहे ही शासन प्रशासनाच्या हद्दीमध्ये नाही आहे, म्हणून आपल्याला ही जी लेणी आहे ही आत्ता आपण बघतो लिव्हिंग आहे, म्हणजे राहत आहेत लोक. आणि बऱ्याचशा ज्या लेण्या आहेत ज्या ठिकाणी बौद्ध भिक्षू राहण्याचं धाडस नाही करत त्या नॉन लिव्हिंग मॉन्युमेंट म्हणून कन्सिडर केल्या जातात. परंतु या ठिकाणी हे जसे गेल्या अनेक वर्षापासून इथे राहत आहेत, म्हणजे गेल्या तीस चाळीस वर्षापासून किंवा त्याच्याहून अगोदरही राहत असतील, त्याच्यामुळे ह्या ज्या लेण्या आहेत ह्या लिव्हिंग मॉन्युमेंट कन म्हणून कन्सिडर केल्या जातात. आणि या ठिकाणी पाहता आपण शासन प्रशासन जे आहे ते कोणत्याही प्रकारचं दखल घेत नाही. इथल्या ज्या स्थानिक जी संघटना आहेत, स्थानिक जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून ह्या ज्या लेण्या आहेत त्या अशा प्रकारे सध्या चालवल्या जात आहेत किंवा त्यांचं जे संवर्धन जे आहे त्यांच्या पद्धतीने अशा प्रकारे ते करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि अशा प्रकारचा हा लेणी समूह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही लेण्या कोरल्यात त्या लेण्यांमध्ये विहार स्थापत्य किंवा चैत्यगृह हे स्थापत्य किंवा एक ध्यान कक्ष जे आहे ते पाहायला मिळतं किंवा सभामंडप वगैरे पाहायला मिळतात आणि त्यासोबतच पाण्याच्या टाक्या देखील पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता ही दोन हजार वर्ष जुनी अशी पाण्याची टाकी. तर इथे जो वारकरी संप्रदाय जो आहे, जो वास्तव्यास आहे, तो या ठिकाणी हे पाणी वापरताना पाहायला मिळतो. हे पाणी पहा किती स्वच्छ आहे आणि हे जे पाणी आहे हे नैसर्गिक पण आहे आणि काही काही आता पावसामुळे देखील या ठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी पहा एक ध्यान कक्ष होता, तो ध्यान कक्ष आपल्याला अर्धवट पाहायला मिळतो. या ठिकाणी साधारणपणे दहा एक लेण्या आहेत, दहा लेण्यातल्या काही एक लेण्या ज्या आहेत त्या आपण स्पष्ट पाहू शकतो. आणि वरती या ठिकाणी आपल्याला एक स्तूप पाहायला मिळेल. तर हा जो स्तूप आहे हा साधारण स्तूप आपल्याला पाहायला मिळेल. तर आता सध्या हा जो स्तूप आहे या ठिकाणी या परिसरामध्ये काम करणारे जे उपासक आहेत त्यांनी हा जो स्तूप आहे तो झाकून ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या इकडं वरती, तर हा पहा हा जो स्तूप आहे हा पूर्णाकृती स्तूप आहे. याची फोटो जी आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. सध्या पावसाळ्यामध्ये ह्याला नुकसान होऊ नये म्हणून या ठिकाणी ह्याला अशा प्रकारे आपण पाहू शकता ही हे हे जे प्लास्टिक आहे या प्लास्टिकने कवर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर हा स्तूप जो आहे तो आपल्याला साधारण स्तूप पाहायला मिळेल. या ठिकाणी फक्त आपल्याला वेदिका पट्टी पाहायला मिळेल. याचं जे जोतं आहे ते साधारण आहे, मेदी पण साधारण आहे. वरचा जो डोम आहे डोम आपल्याला फक्त पाहायला मिळतो. वरती तुम्हाला हार्मिका किंवा छतावली पाहायला मिळ नाही मिळत. तर साधारण हा स्तूप आहे. आणि या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला हा हे लेणं निर्माण करताना ते कसं निर्माण केलं गेलं असावं, तर या ठिकाणी आज ज्या प्रकारे आपण आर्ट अँड आर्किटेक्चर किंवा घरं बांधतो किंवा एखादं आपण इमारत उभी करतो तर त्यावेळेस कसं लाकडाचा वापर करून किंवा परांचीचा वापर करून आपण विटाची बांधणी करतो किंवा प्लास्टर करतो, तशाच प्रकारे हे दगडं खोदत असताना या ठिकाणी वरती उभा राहण्यासाठी, वरचा भाग कोरण्यासाठी उभं राहण्यासाठी हे जे खोबणे दिसत आहे त्याच्यामध्ये लाकडी घालून आतमध्ये परांची बांधून वरती जे काम आहे ते केलं गेलं असावं. तर अशा प्रकारचे हे जे चैत्यगृह जे आहे ते पाहायला मिळतं. आणि चैत्यगृहाचं जे वर्णन आहे, आपण जे सुत्तपठण करतो ते सुत्तपठणामध्ये वंदामी चैत्यंग सब्ब सब्ब ठाणे सुपटितितं शारीरिक धातू महाबोधी बुद्धरूपं सकलं सदा. ज्या ज्या ठिकाणी बोधिवृक्ष आहे, ज्या ज्या ठिकाणी चैत्य आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धांचे शरीर धातू आहेत ते जे आहे भगवान बुद्धांचं रूप आहे असं कन्सिडर केलं जातं. तर या ठिकाणी हे भगवान बुद्धांचं रूप वर पुढच्या लेणीला जायचं होतं, परंतु एक जे झाड आहे ते झाड इथे आपल्याला असं मधात आलेलं पाहायला मिळतं. तर इथून पण जायला मार्ग आहे आणि पुढून पण जायला मार्ग आहे. चला आपण पुढं बघूया. तर या ठिकाणी आपण हे दुसरं लेणं पाहतात. ॲक्च्युली एक नंबरचं जे लेणं आहे तिकडे विहार जे आहे ते सध्या आपण तिथे गेलो नाही, परंतु तिथे आपण जाऊया. या ठिकाणी हे पहा एक ध्यान कक्ष आहे आणि या ध्यान कक्षाला या ठिकाणी वर्तमानामध्ये गेट लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या ठिकाणी ध्यान कक्षामध्ये इथे एक आपल्याला दालन पाहायला मिळतं बसण्यासाठी आणि या ठिकाणी आपल्याला ह्या खोबण्या पाहायला मिळतात. तर या ठिकाणी पूर्वी जे आहे म्हणजे आजपासून दोन हजार वर्षापूर्वी या लेण्यांमध्ये लाकडाचे दरवाजे होते, तर ते फिक्स करण्यासाठी या ठिकाणी खोबण्या पाहायला मिळतात. आणि हे कक्ष जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. हे अर्धवट कक्ष आहे, कारण की या ठिकाणी आपण लिकेज पाहू शकता. लिकेज जे आहे ते प्राचीन काळापासून आहे, आत्तापासून नाही. तर त्याच्यामुळे हे लिकेज बाहेर पडण्यासाठी आपण पाहू शकता इथून जे आहे हे ड्रेनेज जे सिस्टम आहे ते बनवलं गेलं आहे. इथून पाणी जे आहे ते बाहेर जाण्यासाठी. आणि हे खोबण्या पाहू शकता, या खोबण्यांमध्ये जे डोर आहेत ते फिक्स केले जायचे. आणि सध्या या ठिकाणी एक बुद्ध मूर्ती ठेवली गेली आहे आणि तिला इथं प्लास्टरनी फिक्स केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर हा एक ध्यान कक्ष इथला पाहायला मिळतो आणि पुढे पण अशाच प्रकारे लेण्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आता आपण पुढच्या भागामध्ये जात आहोत, ज्या ठिकाणी अजून काही कक्ष जे आहेत ते कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. या साधारणपणे तिथून पाच दहा ते पाच मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी दुसरा एक कक्ष जो आहे तो पाहायला मिळतोय या भागातला. वरतीच वरती पण काही जो वरचा जो भाग आहे तो घसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक लेणं आहे. तर हे लेणं पाहू शकता, हे पण एक ध्यान कक्ष आहे आणि हे जे लेणं आहे हे पण अर्धवट कोरण्यात आलं आहे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचं हे ध्यान कक्ष पाहायला मिळतं. याच्यामध्ये हे या ठिकाणी देखील लिकेज लागल्यामुळे आणि त्यांना व्यवस्थित न जमल्यामुळे लिकेजमुळे त्यांनी हे जे लेणं आहे ते अर्धवट सोडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर अशी ही रा रांग जी आहे म्हणजे पूर्वी पूर्वी इथून एक प्राचीन मार्ग असेल, तो मार्ग सध्या आपल्याला नाहीसा पाहायला मिळतो. फक्त इथं आता सध्याची ही पाऊलवाट जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.